बोला.
आज राष्ट्रपतींनी अभिभाषण दिलंय, महागाई, बेरोजगारी, मणिपूरचा काय उल्लेख याच्यामध्ये नाहीये.
राष्ट्रपती.
कसं वाटलं तुम्हाला हे अभिभाषण?
आणीबाणीचा उल्लेख आहे.
आदरणीय महामहिम राष्ट्रपतींनी आज जे अभिभाषण केलं ते क्लेशदायक होतं आणि दुर्दैव असे त्यांच्या भाषणात राजकीय रंग जास्त आले. मला आश्चर्य वाटतं की 50 वर्षापूर्वी झालेल्या घटनेचा उल्लेख त्यांच्या भाषणात यावा. काल माननीय अध्यक्षांच्या भाषणात आला तो लोकसभेच्या, आज पुन्हा त्यांच्या भाषणात यावा, त्यांच्या गरिमेला धक्का पोचला. कारण त्या विसरतायत, जरी तत्कालीन स्वर्गीय इंदिरा गांधींनी जे काही केलं त्याच्याबद्दल मतमतांतर असू शकतात, पण शेवटी त्याच्यावर स्वाक्षरी करणारे तत्कालीन राष्ट्रपती होते आणि मग त्या राष्ट्रपतींवर सुद्धा त्यांनी लांछन लावलं. कारण तुमचं जे प्रिडिसेसर ज्याला म्हणतो, तुमचे पूर्वी जे होते त्यांच्यावर तुम्ही नकळत का होईना लांछन लावून टाकलं की तुम्ही त्याच्यावर होते. दुसरी गोष्ट अशी की शेजारी उपराष्ट्रपती होते, ते जी काय घटना घडली तेव्हा ते उपराष्ट्रपती काँग्रेसमध्ये होते बरं का. इतकं दुर्दैव आहे की देशाच्या राजकीय पातळी कुठे खाली घेऊन जायची त्याची जणू काही स्पर्धाच भारतीय जनता पार्टीने लावलेली आहे. आणि काल सुद्धा माननीय अध्यक्षांच्या भाषणात त्याचा उल्लेख कधी परत नंतर करा केव्हा. काल दिवस इतका चांगला गेला, सामोपचार गेला, तुमची अध्यक्ष निवडणूक झाली, पहिल्यांदा विरोधी पक्ष नेता आला, ते सोबत जाऊन तुम्हाला आसनावर बसवलं, इतक्या सगळ्या चांगल्या वातावरणात ताबडतोब तुम्ही जे भाषण दिलं त्यामुळे कालचा दिवस सुद्धा काळा झाला. बरं, गंमत अशी आहे की यामध्ये स्वर्गीय इंदिरा गांधींना जनतेच्या न्यायालयानं दिला ना धक्का. तुम्ही काय म्हणताय 50 वर्ष लोकांनी दिलं, त्यांना घरी पाठवलं की, पण पुन्हा तुमच्या मूर्खपणाने पुन्हा त्या आल्या होत्या, लक्षात घ्या. जनतेनं त्यांना हत्तीवरनं साखर वाटून घेऊन आले नका. आणि म्हणून एक सांगण्याचं तात्पर्य की माननीय महामहिम राष्ट्रपतींकडनं ही अपेक्षा नव्हती, त्यांनी राजकीय रंग द्यायला नको होता. दुर्दैव असं आहे की त्या महिला आहेत आणि तरीही मणिपूरच्या घटनेचा त्यांच्या मुखातून उल्लेख आला नाही. देशाला लांछन लावणारी घटना घडली हो. तुमचं सरकार ढिम्म आहे अजूनही. दुर्दैवाने देशाचे पंतप्रधान आजही तिकडे जात नाही आहेत, तिथला दंगा आजही थांबलेला नाही, महागाई थांबली नाही, बेरोजगारी थांबली नाही, महिलांचे अत्याचार थांबले नाहीत, शेतकऱ्यांची आत्महत्या थांबल्या नाही, आरक्षणांच्या लढाया पण सुरू आहेत बरं का. कशाचाही उल्लेख त्यांच्या भाषणात नाही. आपण
पॅलेस्टाईनची ज्या पद्धतीने असदुद्दीन ओवैसी यांनी जय पॅलेस्टाईन म्हटलंय त्याची आता पुन्हा चर्चा सुरू झाली आहे. त्यांची खासदारकी काढून द्या असं सांगितलं तर काय सांग?
आंतरराष्ट्रीय राजकारणावर मी बोलणार नाही, माझा तेवढा गाढा अभ्यास नाही. तुम्ही पॅलेस्टाईनमध्ये आणखी पुढे वाद या,
आजपासून राज्यातलं सरकारचं अधिवेशन सर सुरू झालंय. चंद्रशेखर बावनकुळे बोलताना म्हटले की डबल इंजिनचं सरकार म्हणून अजित पवार नाराज आहेत.
पंक्चर झालंय ते.
ते सरकार पंक्चर झालंय, कळलं का? ते इंजिनच नाही आहे, त्याला किती मालगाडीचे डबे लागले तेवढं बघून घ्या, बाकी सोडून द्या.
आज भारतीय जनता पक्ष
कारण त्यांच्यात मध्ये एकमेकांना आरोप प्रत्यारोप सुरू आहे, कोणामुळे पडलो. पण मला आश्चर्य वाटत राहतं की 9 वर आला तो तुम्ही सगळे मिळून 41 होत होते, 17वर आलात. शिवसेना नसली सोबत तर काय घडतं? ते अंतर्मन खात असेल त्याच्याबद्दल.
पण आज
आज पुण्यामध्ये एक भाजपची बैठक होती. त्या बैठकीमध्ये अजित पवारांना महायुतीतून काढा अशी थेट मागणी करण्यात आली. खदखदून कार्यकर्ते बोलत आहे भाजपचे.
कोणी केली असेल तर अजित पवारांनी स्वाभिमान दाखवावा. काढेपर्यंत वाट बघायची तर तशी वाट बघा, तसं करा, हरकत नाही. पण आम्ही हे सतत सांगतो ही महायुती युतीच नाही आहे. ते उलट आमच्याबद्दल बोलायचे खोटं नाटं. आता कळेल ना तुमच्या जनतेला कळतंय महाराष्ट्राच्या किती स्वार्थासाठी गलिच्छ राजकारण भारतीय जनता याचं सगळं केंद्रबिंदू भारतीय जनता पार्टी आहे, बाकी कोणाला बोलण्यात अर्थ नाही. पहिला भारतीय जनता पार्टी, त्याचे कर्ते करविते देवेंद्र फडणवीसजी आणि त्या देवेंद्र आशीर्वाद देणारे दोन केंद्रातले नेते माननीय पंतप्रधान आणि माननीय अमित शहा, दोघांच्या आशीर्वादाने त्यांनी केलं.
देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे, देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांनी एकाच लिफ्टमधून आज प्रवास केला.
एवढंच 50
चांगली चर्चा सुरू आहे. काय नक्की?
लिफ्टमध्ये बोंबलत बसलेच नाही ना, काय त्रास केला लिफ्टमधनं? माणुसकी सोडली का आम्ही? मानवता आणि माणुसकी सोडली नाही बरं, एवढं लक्षात ठेवा. शिवसेना ही राजकारण राजकारणाच्या ठिकाणी, समाजकारण समाजकारणाच्या ठिकाणी करताय. लोकांना कळतं की उदार अंतःकरणाचा राजा कोण आहे, बाकी सोडून.